कस काय रे तू गावाकडं? पुण्याला होता ना तू तर?
अरे कंपनी बंद पडली ना म्हणून आलोय गावाकडं.
कंपनीच बंद पडली का तुला हाकलून दिलंय?
अरे नाही बाबा, कंपनीच बंद पडली, नाहीतर पुणे सोडून कोणी तरी गावाकडं असल्या.
ते बी खरंय. मग भागत आहे का सगळं?
भागात आहे की राव, 5-6 एकर जमीन, 2-3 गायता, 30 एक लिटर दूध निघत आहे.
हा
हा मजेत भागत आहे. आज दुसऱ्या कंपनी जाणार होतो पुण्याला.
हा
हा म्हणलं तिकडे देणार नाही 4-5 हजार महिना. हा काय आहे तिथं, म्हणलं ती कंपनी चालू होस तर चला गावाकडं, आणि ती सुरू झाली की जायचं.
बरं आहे बरं आहे बरं आहे, आपलं जातो इकडे तिकडे मोकळा फिरत तरी बरं आहे.
तुझं काय चालू आहे? कर ना काहीतरी काम धंदा रे, नाही तर कंपनी झालं सुरू झाली का नाही जाऊ आपण तिकडं.
हा तू आला वापस आणि मला लाव पुण्याला बेस्ट जुळलंय गाड्या तुला.
होईन ना चालू, होईन चालू, जाऊ आपण.
हा. जाऊ जाऊ जाऊ, चल येऊ का?
हो चालतंय, ये संध्याकाळी ये मग भेटू.
काळजी घे. चालतंय.
हे सोने, चल रानात.
नाही, मला नाही यायचं.
अगं रानात चालली काय तू? थांब थांब. आहे सोने,
काय झालं?
हिच्या बरोबर रानात जा बरं.
मी नाही जाणार रानात.
अगं काही नाही, आई बरोबर सोबत जा रानात तिला. ते सोयाबीन लय वाढलंय ना.
मी नसते जात रानात, माझा पाय दुखतोय.
अगं नुसतं रानात जाऊन बस, नुसतं काय कर, ते बांधाच्या कडीचं गवत आहे का थोडं उपटायचं असलं तर उपट, नाही तर नको उपटू, पण सोबतच जा ना.
हे बघा, तुमचं रान आणि तुम्ही, तुम्हाला जायचं तर जा, काम करायचं तर करा, नाही तर नका करू. मला काय घेणं देणं नाही.
अगं नुसतं जाऊन बसायचंय तुला. ती तिची रानातलं काम करते, पण बस ना. तुला नाही करू वाटलं तर झाडाखाली बस, नंतर बस. 4 वाजेपर्यंत तुम्ही वापस येता ना.
मला नाही जायचं.
अगं पोटापुरतं तरी करावं लागेल ना. नोकरी होती तेव्हा जमत होतं घरात बसून खायला, पण आता नोकरी गेली म्हणल्यावर थोडं तरी करावं लागणार रानात.
नोकरी तुमची गेली ना, मग शेतात पण तुम्हीच काम करा.
अगं तू अशी कशी बोलायला लागली ते कळानाच आहे. त्या कंपनीचा मी मालक नव्हतो, तिथं नोकरीला होतो. आता ती बंद पडली, त्यात माझा काय दोष आहे? चालू झाली की जायचंय आपल्याला, पण चालू उस्तर तरी काम करावं लागेल ना.
तुम्ही काय भांडणं खेळू नका, जाते मी रानात एकटी.
हो जा तुम्ही, मी थांबते घरीच.
अगं तुला लाजबीज वाटून दे जरा थोडी. अगं तिच्या बरोबर फक्त तुला सोबत जायचंय ग, मरायला लागल्या उन्हीच करायला लागलीस.
काय बाई माझं नशीब, या खेडेगावात आणून ठेवलंय असं, सगळी रानगटीच.
असा काय तुझा जन्म अमेरिकेत नाही झाला, त्या खेडेगावातच झालाय तुझा बी. तुझा बाप बी शेतकरीच आहे ना आमच्यासारखाच. तिथं नव्हतीच काय काम करीत त्यांच्या इथं? उगं तोंडावर पडूस तर काम करीत होती ना रात्रंदिवस.
माझ्या बापाचं काय काढू नका, करत होते मी तिथं काम, पण माझ्या बापाने नोकरदार नवरा बघूनच दिलं होतं ना.
तुझ्या बापाने नोकरदार बघून दिलत ग. आमची नोकरी गेली, आम्ही हाताने सोडली नाही.
मला बाकीचं काय माहित नाही. तुम्ही शहरात राहायला येणार आहे का नाही ते सांगा मला, नाही तर मी चालले माझ्या बापाकडं.
अगं तू अशी कमन करायला लागली? अगं ती कंपनी तरी चालू होऊन दे, चालू झाली की जायचंच आहे ना आपल्याला.
मला बाकीचं काय माहित नाही, तुम्ही शहरात येताय का नाही येत मला आत्ताच्या आत्ता सांगा.
का तिथे जाऊन का गुखायचं आहे काय? त्याला पैसे तर पाहिजेत ना. पुन्हा त्यातून तुमचं जेवण हॉटेलशिवाय तुम्हाला जेवायचं नाही.
माझं खायचं काढायला लागले काय? माझा खर्च काढायला लागले तुम्ही? मी चालले माझ्या बापाकडं, मी नाही थांबणार आता.
अगं खर्च काढू नाही तर काय करू? तिथे जाऊन काय करणार आहेत आपण? त्याला पैसे पाहिजेत ना. घर कसं काय हवेवर नाही चालणार.
अये सोने, अगं ऐक, नको येडवणी करू. अये अगं ऐक, नको येडवणी करू. अये सोने, अगं ऐक, आपल्याला जायचंय ग नोकरीच्या गावाला. अये सोने.
सोने, जाऊ नको.
तुम्ही काय सांगू नका आत्या, मी नाही असल्या पत्राच्या घरात राहणार, मी जाणार आहे.
अये जिजे, जाऊन दे तिला. काय कळणार आहे ग तिला बायकोचा अर्थ? अगं बायको म्हणजे नवऱ्याची अर्धांगिनी असती, त्याच्या सुखदुःखात साथ देणारी असती. हिच्यासारखी नसती नोकरी गेली म्हणून निम्यातच पळून जाणारी. जाऊन दे तिला.